नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. आज मी तुमच्यासोबत मुलांना छोट्या भुकेसाठी म्हणजे दुपारच्या वेळेत काहीतरी खायची इच्छा होत असेल तर त्यांना मठरी किंवा मग खारी शंकरपाळे, खस्ता टाईप हा पदार्थ मी बनवणार आहे. इथे मी कणिक घेतलेली आहे एक वाटी, थोडी जाडसर कणिक घेतली, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी मैदा इथे घातलेला आहे मी. आता इथे तुम्ही तीनही समप्रमाणात सुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, एक मोठा ओवा इथे टाकला. त्याच्यानंतर मी चिमूटभर हळद घातलेली आहे, एक छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे, धने जिऱ्याची पूड घातलेली आहे एक चमचा. आता हे छान मिक्स करून घेणार आहे आणि बाजूला मी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल कडकडीत गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल छान गरम झालेलं आहे, ते तेल मी इथे घातलेलं आहे. खूप जास्त मोहन घालायचं नाही आहे आपल्याला, अगदी छोट्या चमच्याने दोन अडीच चमचे मी इथे तेलाचं मोहन घातलेलं आहे. लाल तिखट थोडं कमी वाटत होतं म्हणून मी अर्धा चमचा आणखी टाकलेला आहे. आता हे तेल मी याच्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहे. पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित तेल मिक्स झालं पाहिजे. छान चोळून चोळून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त गरम होतं त्याच्यामुळे चमच्याने करते आहे मी, हाताने व्यवस्थित होईल हे मी आता हाताने करणार आहे. पिठाला छान तेल चोळून झालेलं आहे. आता आपल्याला हा गोळा नॉर्मल पाण्यानेच भिजवायचा आहे. मी दाखवते तुम्हाला, बघा याप्रमाणे हे तेलाचं मोहन आपल्याला घालायचं आहे, म्हणजे पिठाची मूठ वळल्या गेली पाहिजे, म्हणजे आपलं प्रमाण व्यवस्थित आहे. छान खुसखुशीत अशी आपली हे शंकरपाळी तयार होतील. आणि आता मुलांना गोड पदार्थ आवडत नाहीत, त्यामुळे असा पदार्थ हेल्दीसुद्धा आहे आणि मुलांना आवडतोसुद्धा. पूर्ण कणकेचीसुद्धा आपण करू शकतो. त्या त्याच्यामध्ये फक्त थोडासा अगदी पाववाटी रवा घातला तरी ते छान होतात, पण मी आज या पद्धतीने केलेले आहेत. घट्टसर असा मोळ गोळा मळून साईडला ठेवायचा आहे आपल्याला, कारण याच्यामध्ये रवा आहे, तो रवा थोडासा मुरायला वेळ लागतो, तो थोडा सोक करून घेतो पाणी, त्याच्यामुळे आपल्याला गोळा भिजवून थोडा अर्धा तासाकरता साईडला ठेवायचा आहे. तुम्ही बघत असाल किती छान घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे अर्ध्या तासाकरता. अर्ध्या तासाने मी हा गोळा काढून बघितला, तुम्ही बघत असाल छान असा गोळा आपला भिजला गेला आहे. आता थोडासा हाताने मी व्यवस्थित एकसंध करून घेते आणि याचे सारखे गोळे करून पातळ असं आपल्याला पोळीप्रमाणे लाटायचं आहे. जसे आपण पोळी लाटतो पण ही त्याच्यापेक्षा पातळ लाटायचं आपल्याला. जितकं जास्त पातळ लाटता येईल तितकं जास्त पातळ लाटून घ्यायचं आहे, म्हणजे खायला छान खुसखुशीत असे आपले शंकरपाळे तयार होतात.
याला जर तुम्ही मोठ्या मोठ्या आकारामध्ये कापलं तर हे अगदी बाहेर गाडीवरती मिळणाऱ्या खस्त्याप्रमाणे लागतात. मोठ्या आकारात कापून त्याच्यावरती छान शेव, खटाई वगैरे टाकली तर खस्त्यासारखे सुद्धा मुलं याला खाऊ शकतात. पण मी आज याला शंकरपाळ्याच्या आकारामध्येच कापलं होतं. एरवी मी कधी कधी छोटे छोटे लाटून खस्त्याप्रमाणे त्याला कापत असते त्रिकोणी आकारामध्ये. जर शेव वगैरे खाऊन टाकून खायचे असेल, कांदा शेव, त्यावेळी मी खस्त्याच्या आकारात कापते. आज मला शंकरपाळ्यासारखेच ठेवायचे होते, त्याच्यामुळे इथे मी शंकरपाळ्याच्या आकारामध्ये कापलेले आहे. इथे आता आपल्याला फोर्कनी त्याला टोचे मारून घ्यायचे आहे काट्याच्या चमच्यानी, म्हणजे ते खूप फुगणार नाही आणि छान खुसखुशीत होतील. आता याला कट करून घेते आहे मी, मोठे मोठेच कापते आहे कारण हे खूप पातळ लाटलेलं आहे मी. मीडियम हीटवर आता हे तळून घ्यायचं आहे आपल्याला. याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा करून घेतलेले आहेत. आता ही वेगळ्या शेपमध्ये छोट्या वाटीने त्याला गोल गोल असं कापलेलं आहे. पाणीपुरीसारख्या छोट्या छोट्या पुऱ्या मठरीच्या आकारामध्ये दिसतील ह्या, म्हणून अशा काही अशा वेगवेगळ्या मुलांना थोडं वेगवेगळ्या शेप दिसलं तर त्यांना खायलासुद्धा मजा वाटते. या पद्धतीने तुम्हीसुद्धा एखाद्या वेळी शंकरपाळे नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.